मी मायनॉरिटीज करता काय केलं हे जर मी सांगायला बसलो तर मी सगळ्यात पहिल्यांदा तर 2014 ते 2019 हा काळ सांगेन, ज्या काळामध्ये 10 वर्षाचं त्याच्यापूर्वीच्या काँग्रेसच्या काळात मायनॉरिटीजवर वेगवेगळ्या योजनांवर झालेला खर्च बघा आणि माझ्या काळात झालेला बघा. त्यांच्या काळात पैसे ठेवले जायचे, खर्च व्हायचे नाहीत कधी. मी सांगितलं की मायनॉरिटीजच्या शिक्षणावर, मायनॉरिटीजच्या कौशल्यावर, मायनॉरिटीजच्या रोजगारावर त्या ठिकाणी पैसा खर्च झाला पाहिजे आणि तो आम्ही केला. कारण जोपर्यंत समाजातला हा घटक हा शिक्षित होणार नाही, समाजाच्या सोबत येणार नाही, तोपर्यंत देशाचा विकास होऊ शकत नाही. आम्ही कधीही वोट बँकेची राजनीती केली नाही, वोट बँकेचं राजकारण केलं नाही.
कौशल्य विकासच्या अंडर अनेक अशी शिबिरं झालेली मी पाहिलेली आहेत.
बिलकुल केली आम्ही, मोठ्या प्रमाणात केली, एकदम.
मायनॉरिटीजसाठी अशा प्रकारे मायनॉरिटीजमधल्या महिलांसाठी विशेषतः त्यांना रोजगार कसा मिळावा.
म्हणजे नुसतं त्यांना प्रशिक्षित नाही केलं. आपल्या लक्षात असेल, आपण कदाचित त्या कार्यक्रमाला होतात, की ज्या ठिकाणी हजारो मायनॉरिटीच्या महिलांना प्रशिक्षित करून आणि त्यांना कर्ज देऊन त्यांच्या पायावर उभं केलं.